नमस्कार मित्रांनो, केशवनगर कुंभारवाडा इथे आपण आज आहोत आणि शाडू मातीच्या व POPच्या विथ ड्रेपरी गणपती मूर्त्या बघताय. खूप सुंदर गणपती मूर्तींचा कारखाना आहे ज्याचं नाव आहे गोराकुंभार मटका भांडार. आणि इथे तुम्हाला होलसेल दरात गणपती बाप्पांच्या मूर्त्या भेटतात, कारण यांच्याकडे जवळपास 1,500-2,000 मूर्त्या असणार आहेत. ॲड्रेस दाखवतो, ही सफेद बिल्डिंग लक्षात ठेवा, जी की गल्ली नंबर 2च्या एक्झॅक्टली समोर आहे. इथे तुम्हाला बऱ्याचशा मूर्त्या भेटणार आहेत. आणि बघू शकता इकडे जसं मंडळांचे गणपती आले, घरगुती गणपती आले, ह्या सर्वांमध्ये मूर्त्या असणार आहेत. आणि आपल्यासोबत इकडे सोम आहेत. सोम नमस्कार, जय गणेश.
नमस्कार, जय गणेश.
आपल्याकडे गोराकुंभार मटका भांडार हा होलसेल रिटेल दोन्हीचा कारखाना आहे, राईट?
आपण फक्त होलसेल शाडू माती करतो.
ओके, रिटेल POP रिटेलमध्ये असणार आहे. तर आता हे आपल्याकडे दरवर्षी साधारणतः किती मूर्त्या असतात म्हणजे?
दरवर्षी 2-2.5 हजार मूर्ती असतात.
ओके, आणि याची बुकिंग कधी सुरुवात होते?
बुकिंग जूनमध्ये.
जूनमध्ये.
हो.
ओके, तर ह्यावेळेस आता स्पेशल काय असणार आहे? म्हणजे मंडळाच्या मूर्त्या तर बघू शकता मित्रांनो, खूप साऱ्या असणार जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, पण त्याआधी बाहेरही मूर्त्या आहेत ना?
हो, बाहेर 4 फुटाच्या, 4-4.5 फुटाच्या मूर्त्या आहेत बाहेर, ते तुम्हाला दाखवतो.
ओके, राईट. मित्रांनो बघू शकता इकडे 4-4.5 फुटामध्ये मूर्त्या आहेत आणि ह्या संपूर्ण POPमध्ये आहेत. आणि ह्यांना ड्रेपरी करून हवे असेल तर भेटेल.
हो, हे ड्रेपरी अशी करून भेटेल. हे आता मूर्ती बुक ते तुम्हाला पाहिजे असेल, जसं हे तुमचे
ओके, राईट, जशी रिक्वायरमेंट असेल तशी ड्रेपरी करून भेटेल.
रिक्वायरमेंट असेल तसं तुम्हाला बनवून देऊ.
क्या बात आहे, म्हणजे डायमंड वर्कही केलं जातं.
हो,
मित्रांनो बघू शकता खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे जी ड्रेपरी करण्यात आली आहे 4 फुटामध्ये आणि तेवढं सुंदर याला वेल्वेट वर्कही करण्यात आले आहे. तसेच इकडे बऱ्याचशा मूर्त्या आहेत आणि सर्वांची फिनिशिंग, कलरिंग, ड्रेपरी हे संपूर्ण एकदम अप्रतिम आहे. आणि जसं आता इकडे ह्या मंडळाच्या आहेत, पण आता घरगुतीमध्ये स्पेशली आता शाडू मातीच्या बघायच्या आल्या तर किती प्रकारच्या मूर्त्या असणार म्हणजे?
आपल्याकडे शाडू मातीचे 150 प्रकार प्लस व्हरायटी आहेत.
ओके,
त्यात ह्या वर्षी आपण नवीन हे केले, ड्रेपरी घातलेले आहेत शाडू मातीला.
शाडू मातीला.
हो,
ओके मित्रांनो, ते बघणार आहोत. इकडे मंडळाचे आहेत ज्याच्या आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहोत. पण त्याआधी जसं आपण बोलतोय की ड्रेपरीवाले, त्याच्यात ही एक मूर्ती दिसली, ही POP मध्ये.
हे POP मध्ये शंकर, ही 3 फूट आहे.
ओके, 3 फुटामध्ये.
हो.
खूप युनिक, म्हणजे अशा मूर्त्या सिलेक्ट करून आणल्या ज्या की युनिक आहेत सर्वांमध्ये, राईट?
हो.
तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे आणि तेवढं सुंदर त्यांचं फिनिशिंगही आहे. प्लस इकडे बघू शकता सिंहासन मुंबई स्टाईल पॅटर्नमध्ये एक आहे. आणि मेन म्हणजे ड्रेपरी करून रेडी ठेवलेत, म्हणजे जे आले की सिलेक्शन करून घेऊन जाऊ शकता डायरेक्टली, राईट?
हो, या वर्षी आपण डायरेक्ट रेडी हे केले, ड्रेपरी करून आणि 4 फुटामध्ये ड्रेपरी केलेली आहे.
ओके, राईट. आणि कलर कॉम्बिनेशन 4 फुटामध्ये ड्रेपरी केलेली आहे. बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे ही जी अवेलेबल आहे. शाडू मातीच्या कुठे आहेत म्हणजे सर्व.
शाडू मातीचा हिथून हे सगळे हे
ओके, तर मित्रांनो आणि त्यात सायझेस काय असणार मॅक्स टू मॅक्स म्हणजे
10 इंचापासून 2.5 फुटापर्यंत आपल्याकडे.
2.5 फुटापर्यंत शाडू माती.
हो,
आणि प्रॉपर बघू शकता ही जी श्रीमंत दगडूशेठ हलवाई मूर्ती, ही आपला टिटवाळा, प्लस इकडे बघू शकता कसबा गणपती आहे.
ठीक आहे. कसबा गणपती
ज्यांनी कमेंट केला होता कसबा गणपती, तर बघू शकता इकडे कसबा गणपतीची मूर्ती आहे. प्लस ही एक मूर्ती बघू शकता खूप सुंदर आहे बेबी डॉल पॅटर्नमध्ये, मानाचा तिसरा.
गुरुजी तालीम कसब्यामध्ये म्हणजे ही मूर्ती विथ ड्रेपरी आहे, विदाउट ड्रेपरी आहे.
हो,
तसंच आपण बघू शकता गुरुजी तालीम विदाउट ड्रेपरी इथं, सॉरी इथं विदाउट ड्रेपरी आहे आणि इकडे ड्रेपरीवाला आहे.
ड्रेपरीचे
बाल गणेश आहे, म्हणजे इकडे बघू शकता मुंबई स्टाईल.
ड्रेपरीवाला पण बालगणेश आहे.
ओके, ड्रेपरीवाला पण आहे ही वाली, म्हणजे ती सेम मूर्ती जी इथे आपण बघतोय.
हो, मूर्ती सेमच आहे, फक्त त्याला ह्याला ड्रेपरी केली, त्याला विदाउट ड्रेपरी.
ओके, विदाउट ड्रेपरी आहे. एवढं सुंदर फिनिशिंग आहे. लहान मूर्ती पण बघू शकता विथ ड्रेपरी आणि हे पण इको फ्रेंडली आहे, म्हणजे इझी टू म्हणजे घरी पण विसर्जन करू शकतो.
हा, आणि आपण स्वामींची मूर्ती पण ड्रेपरीमध्ये आणलेली आहे.
ओके, तर मित्रांनो बघू शकता स्वामींची मूर्ती पण ड्रेपरीमध्ये आणलेली आहे आणि खूप सुंदर बनवण्यात आलेली आहे. अप्रतिम मूर्ती आहे, एवढं सुंदर त्याचं फिनिशिंग, डोळ्याचं कलरिंगही आहे. प्लस इकडे आपण जर बघितलं तर लवकरात लवकर तुम्हाला जास्त गणपती दाखवायचा प्रयत्न करतो, म्हणजे एकही गणपती मिस होणार नाही. जसं आपण बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहे इकडे, प्लस वरती हे भटशाही पॅटर्न आहे ना तो ब्राह्मण टाईप्स, शेषनाग म्हणजे लालबागचा राजा जो लॉकडाऊनमध्ये आला होता ती मूर्ती आपल्याकडे यावेळेस सेम तशी मूर्ती आणि इको फ्रेंडली आहे.
ब्राह्मण. हो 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 हो, सेम तशी. इको फ्रेंडली,
क्या बात आहे मित्रांनो, बघू शकता लालबागचा राजा पारंपरिक आहे, प्लस हे आपण इको फ्रेंडली आहेत ना.
इको फ्रेंडली ह्या 1 फुटापासून ते दीड फुटापर्यंत आहे.
ओके, आणि हे आपलं होलसेल असतं राईट?
हो, हे होलसेल असतं.
ओके, POP आपलं रिटेलमध्ये असतं फक्त.
आणि ही छोटी मूर्ती
ओके, जी आपण ड्रेपरी केली आहे.
ड्रेपरी केलेली.
क्या बात आहे. आता जसं कस्टमाइज ड्रेपरी करायची असेल तर आधी सांगितलं तर होऊन जाईल ना, म्हणजे बुकिंग केलं गेलं
हो, बुकिंग म्हणजे ज्या दिवशी बुकिंग करतील त्या दिवशी सांगितलं तरी होऊन जाईल.
राईट. आणि आता जसं ड्रेपरी करण्याची शेवटची तारीख काय असेल, म्हणजे 20 तारीख 22 तारीख काय असेल, म्हणजे 20 तारीख, त्यानंतर ड्रेपरी थोडा अवघड आहे राईट.
20 तारीख, 20 तारीख.
आता हा वाला जो सेक्शन आपला हा पण पूर्ण इको फ्रेंडली.
इको फ्रेंडली.
तर मित्रांनो बघू शकता जसं आम्ही बोललो ना 2.5 फुटामध्ये तुम्हाला इको फ्रेंडली मूर्ती मिळेल.
हा POPचा आहे, सिंगल पीस.
अच्छा, हा POP आहे, पण इको फ्रेंडली आणि POP finishing एवढं अप्रतिम आहे की कन्फ्यूज होतं कुठलं वाला आहे राईट.
हा,
कारण ह्याची पण बघितलं आपण, हा POP आहे पण सुंदर आहे एकदम राईट.
आणि मातीमध्ये 10 इंचापासनं ते 18 इंचापर्यंत आपल्याला ह्या रॅकमध्ये भेटतील आपल्याला ते.
ओके ओके, तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे तिकडे. आणि या संपूर्ण तुम्ही बघू शकता, ज्याची मूर्ती आवडली त्याचा स्क्रीनशॉट घेऊन पाठवलं तर ऑनलाईन बुकिंग होईल ना आपल्याकडे, डिलिव्हरी होईल का नाही होणार, घेऊन जावे लागेल राईट.
हो, डिलिव्हरी नाही, डिलिव्हरी येऊन घेऊ.
जसं आपण बघू शकता श्री आपला हा मानाचा पाचवा टिळक, हे बघू शकता खूप सुंदर आहे, म्हणजे केसरीवाडा गणपती वगैरे.
टिळक कॉपी
प्लस इकडे पण बघू शकता ही एक मूर्ती बघा किती अप्रतिम आहे. म्हणजे मूर्त्या पण सिलेक्शन जे केलं आहे ते एकदम बेस्ट आहे. काय म्हणतो मित्रा, केली गणपती बुक नाही?
नाही नाही, तुमची YouTube ID.
YouTube ID Akshay Desai YouTube, हां पाहिलं का?
Akshay Desai, big fan.
अरे thank you bro, thank you, nice to meet you. मित्रांनो बघू शकता इकडे पण असं जसं गणपती मूर्ती आहेत, ही वाली एक बघू शकता शेषनाग बरोबर. ही वाली मूर्ती खूप अप्रतिम, म्हणजे एवढ्या शाडू मातीवर, अच्छा फेटा रेडी म्हणजे त्याच्यासोबतच आहे.
ही फेट आहे, फेट आहे, फेट आहे. हो हो,
मित्रांनो ही मूर्ती बघा तुम्ही, आणि इको फ्रेंडली असून पण इझी टू पिक वगैरे आहे, म्हणजे असं काही एवढं वजन वगैरे असं नाही राईट का आहे, म्हणजे वजन असेल
वजन आहेच, इको फ्रेंडली वाला थोडं वजन राहतं.
राहतच, म्हणजे POP पेक्षा वजन असणारच, पण तरी पण जशा बनवलं त्यामुळे तुम्हाला इझिली तुम्ही हे करू शकता.
हां
आणि त्याचं पण फिनिशिंग जर तुम्ही बघितलं खूप सुंदर आहे, तेवढंच कलर कॉम्बिनेशन सिलेक्शन पण बेस्ट आहे.
हां,
आता हे जे झालं आपण हे इको फ्रेंडलीवाले पाहिले, तर ह्याच्यात आणखी कुठल्या अशा स्पेशल मूर्त्या ज्या यावेळेस म्हणजे पूर्ण ओके, ड्रेपरी केलेलं आहे.
आपण ड्रेपरी केलेली आहे. 2 फुटामध्ये 2.5 फुटामध्ये ड्रेपरी केलेली आहे.
ओके
हा दगडूशेठ इको फ्रेंडली.
ओके, आणि त्याला पाट पण दिला आपण.
हो, पाट पण देतो आपण. 2 फुटापासून पुढं गणपतीला पाट देतो.
काय होतं मित्रांनो, बघू शकता पाटही देण्यात आलं आहे आणि खूप सुंदर दिसते ही मूर्ती. आणि इथे अवेलेबल आहे, त्यात व्हाईट कलरमध्ये पण ऑप्शन आहे. प्लस ही एक बघा आसन म्हणजे आपल्या एक सोफा सेटवर बसलेली गणपती मूर्ती, तसेच ही वाली बघू शकता. खूप अप्रतिम मूर्ती आहे, तेवढं सुंदर त्यांचं फिनिशिंग आहे. डोळ्याची कलरिंग म्हणा किंवा फेटे म्हणा, एकूण एक डिटेलवर लक्ष देण्यात आलं आहे. राईट. हा जो सेक्शन हा कुठला POP Eco फ्रेंडलीच आहे.
eco friendly.
मित्रांनो बघू शकता इकडे पण इको फ्रेंडली विथ ड्रेपरी, जसं आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई पाहिले होते, इकडे बघू शकता खूप सुंदर आणि युनिक आहे. म्हणजे आणि हे ग्लिटरवालं आहे म्हणजे ड्रेपरी.
हो,
इकडे पण बघू शकता लालबागचा राजा, याच्या मागे प्रबळ पाहिजे असेल तर काय प्लेन.
प्रबळ ह्या नाही, जे प्रबळवाले आहेत ते वेगळे आहेत आणि हे बिगर प्रबळवाले आहेत.
ओके, क्या बात आहे. म्हणजे ज्यांना आता बऱ्याचशा लोकांना काय असते हार घालायला इझी पडावा म्हणून असले नाही तर असली मूर्ती पण इकडे आहे.
हां,
प्लस इथं आपण बघू शकता कसबा झालं,
आणि 2.5 फुटामध्ये शाडू इको फ्रेंडली.
ओके विथ पाट, आणि त्यालाही ड्रेपरी करून ठेवण्यात आली आहे.
हो, हे पेशवाई.
इकडे पगडी वेगळी म्हणजे पुणेरी पेशवाई. क्या बात आहे मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत या आणि दोन्ही अवेलेबल आहेत ना सध्या.
हो, हे आत्ता या दोन्ही अवेलेबल आहेत.
हां ओके. आणि लालबागचा राजा आहे POP आहे.
हे POP.
ओके मित्रांनो बघू शकता मागे पण मूर्ती आहेत आणि खूप सुंदर आहेत, इको फ्रेंडली आहेत, खूप सुंदर आहेत.
या इको फ्रेंडली.
आणि मेन म्हणजे मंडळासाठी किंवा घरगुती दोन्हीसाठी परफेक्ट आहेत.
हो,
तर साधारणतः यावर्षी आपल्याकडे किती मूर्ती असणार म्हणजे
आत्ता 2-2.5 हजार मूर्त्या आहेत.
आहेत? आणि ड्रेपरी पण तुम्ही बघू शकता तुमच्या समोरच इथे सुरू आहे, जशी हवी तशी. आणि आमचे छोटे कलाकार जे आता खूप लाजतात पण एकदम बेस्ट आर्टिस्ट आहेत, कारण की यांना खूप काय गोष्टी येतात. यावेळेस कुठला मूर्ती आवडली तुम्हाला?
यावर्षी ही
कुठली? समोरची ओपन करून दाखवतो मित्रांनो, बघू शकता आता ही आपण दाखवते आबीची फेवरेट मूर्ती.
समोरची.
आबी खूप लाजतो पण हे आर्टिस्ट एक नंबर आहे. प्लस आपले मित्र, दादा तुमचं नाव काय?
समाधान पाटील.
समाधान पाटील. तर ह्यांच्याकडे पण खूप सुंदर ड्रेपरी करतात आणि हे आर्टिस्ट सगळे यांचे म्हणजे बरेच वर्षापासून आहेत.
पेनचे
राईट. इथे बघू शकता इथे खूप सुंदर मूर्ती आहे. आता ही फिनिशिंग बघायची, सोंड बघा सर्वात महत्त्वाचे म्हणजे, आणि तेवढंच सुंदर त्याचं आसन आहे आणि इको फ्रेंडली आहे. त्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहेत, प्लस पेशवाईमध्ये आहे. आणि हे हा वाला सेक्शन कुठला असणार आहे आपला?
इको फ्रेंडली आहे आपण.
हा पण इको फ्रेंडली आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत, बऱ्याचशा बुक पण आहेत. तर लवकरात लवकर या तारीख, जेणेकरून तुम्हाला मूर्ती कलर ऑप्शन भेटतील, सायझेस भेटतील. आता जसं बघू शकता ही वाली मूर्ती, ह्याची फिनिशिंग बघा, ती ड्रेपरी केल्यावर अशी दिसते. म्हणजे ह्या मूर्तीला अच्छा इको फ्रेंडली आहेत, पण आता ही मूर्ती ड्रेपरी केल्यावर अशी दिसते बरोबर.
हे मुंबई स्टाईलचे आहेत, ते इको फ्रेंडली आहेत. हो हो
तर ह्याला जर आता ड्रेपरी करायची असेल तर आपल्या चॉईसनुसार करू शकतो, राईट?
हो.
कलर कॉम्बिनेशन वगैरे इकडे पण बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत.
हे बघा, जे कस्टमर बुकिंग आहे, कस्टमरच्या हिशोबाने मावळा टोपी पाहिजे होती, त्यांना मावळा टोपी दिली.
ओके, क्या बात आहे, आणि मस्त वाटते ते एकदम. राईट. तर बघू शकता मित्रांनो खूप सुंदर मूर्ती आहे. जसं आपण जवळून पण बघायला गेलो डोळ्याची कलरिंग वगैरे संपूर्ण अप्रतिम आहे. ही मूर्ती बघा टिटवाळा, ही 4 फुटामध्ये Booking आहे का अवेलेबल आहे?
4 फुटाचं POP. नाही अवेलेबल नाही, बुकिंग आहे.
अवेलेबल आहे. ही बुकिंग आहे. आणि दुसरी असेल तर
आता एक पीस आहे तो बाहेर.
ओके तर भेटून जाईल. मित्रांनो बघू शकता इकडे पण खूप सुंदर मूर्ती आहे. आता ही वाली पण बघू शकता तुम्ही, खूप बेस्ट आहे. इकडे आणखी काही स्पेशल मूर्ती असणार आहेत, त्यात म्हणजे सर्वात महत्त्वाची म्हणजे इको फ्रेंडलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
आणि बघू शकता खूप सुंदर मूर्ती बनवण्यात आली आहे. मेन म्हणजे हा जो पॅटर्न आहे तो सिमिलर आहे आपल्या एकदंतशी, राईट?
हो.
आणि त्याला आपण शिवाजी महाराजांची ड्रेपरी करण्यात आलेली आहे आणि खूप सुंदर आणि अप्रतिम मूर्ती आहे जी अवेलेबल आहे इकडे. आणि त्याचं फिनिशिंगही तुम्ही बघू शकता. तसंच टिटवाळ्यामध्ये धोतर कलर बघा तुम्ही, खूप युनिक आहे. इकडे पण बघू शकता, जसं समोर मूर्त्या बघताय तुम्ही, एकदम बेस्ट कलरिंग, बेस्ट फिनिशिंग संपूर्ण मूर्त्यांचं. आता हा वाला सेक्शन आहे, पण जसं मला माहिती आहे की गोराकुंभार मटका भांडार यांचा आणखी एक दोन फ्लोअरवर पण आपले मूर्त्या असतात, तर तिथे कुठल्या असणार म्हणजे यावेळेस?
हो, फर्स्ट फ्लोअरला. तिथं पण POP माती सगळी मिक्सच आहे.
ओके. आणि ही जी मूर्ती आहे मुंबई स्टाईल मंडळासाठी चिंतामणी, किती फुटामध्ये असणार ही?
चिंतामणी. हे 4 फुटामध्ये.
मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे. तेवढं सुंदर त्यांचं फिनिशिंग, ड्रेपरी, शस्त्र, म्हणजे याला इथे जागा पण आहे, म्हणजे मंडळाचे शस्त्र असेल तेही लावू शकतात.
हा,
आता मंडळाची मूर्ती जर बघायची आल्या तर काय काय असणार स्पेशल म्हणजे यावेळेस?
आता लालबागमध्ये 6.5 फुटात एक अवेलेबल आहे. हा येलो धोतरवाला 4.5 फुटामध्ये अवेलेबल आहे.
ओके, मुंबई स्टाईल, राईट.
ग्रेमध्ये, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दगडूशेठ एक अवेलेबल आहे.
हा डायमंड वर्क वाला ना, मोती अँड डायमंड, राईट.
डायमंडवाला पण एक अवेलेबल आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई. इकडे बघू शकता लालबागचा राजा, प्लस ह्या पण मूर्त्या सगळ्या अवेलेबल आहेत बऱ्याचशा, तुम्ही येऊ शकता इकडे, खूप सुंदर मूर्त्या भेटतात. ही मूर्ती थोडी युनिक आहे, म्हणजे साऊथ इंडियन पॅटर्न
हो, साऊथ इंडियन.
खूप बेस्ट आहे, युनिक आहे. ह्यालाही ड्रेपरी करू शकता तुम्ही या गणपती बाप्पाला पण, आणि खूप सुंदर दिसतं म्हणजे. आणि मेन म्हणजे इकडे जर तुम्ही बघितलात तर मुंबई स्टाईलमध्ये बऱ्याचशा मूर्त्या आहेत ज्या पुण्यामध्ये खूप युनिक आहेत. ह्या वर्षी तुम्ही विराजमान करू शकता. जसं आपण इकडले बघितली ही एक वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, खूप अप्रतिम. आणि ह्याला ड्रेपरी करून भेटेल या मूर्तीला.
हो, ज्यांना पाहिजे असेल तर आपण रेफर करून देऊ.
क्या बात आहे मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत आणि तेवढं सुंदर यांचं फिनिशिंग आहे, कलरिंग आहे. आता ही ज्या मूर्ती तुम्ही बघितलात तर हिचे पण डोळ्याची कलरिंग वगैरे बघा तुम्ही, अप्रतिम डायमंड वर्क आहे, बसण्याचं स्टाईल खूप मस्त आहे. आणि मेन ह्या मूर्त्या आता किती फुटामध्ये आहेत? म्हणजे ही जी दोन्ही होत्या आपण ते पाहिले तर.
या त्या दोन पाहिल्या त्या 6.5 फुटामध्ये आहेत आणि ह्या पण दोन 6.5 फुटामध्ये आहेत.
ओके, ही पण बघू शकता 6.5 फुटामध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. तसंच त्याचं फिनिशिंगही बघा तुम्ही. आता ह्या संपूर्ण मूर्त्या आपल्याकडे म्हणजे दरवर्षी होलसेलमध्ये पण भेटतात का रिटेलमध्ये भेटतात यावाले?
रिटेलमध्ये भेटतात.
पण रेट आपले होलसेल असल्यामुळे बाकीच्यांपेक्षा कमी असतात, राईट? बघू शकता इकडे पण जसं आता ही मूर्ती खूप सुंदर फिनिशिंग आहे, तेवढंच सुंदर त्याचं ड्रेपरी वर्क, आणि ड्रेपरी जर केली ह्याला तर आणखी बेस्ट दिसणार आहे. आता ही एक बघा, महादेव प्लस नंदी,
दोन नंदी वाहन म्हणजे तुम्ही
राईट, नंदीवाहन आणि सिंहासन पण बघू शकता खूप सुंदर आणि युनिक आहे. तसंच ही एक मूर्ती बघा, ही मुंबई स्टाईल आहे ना, हनुमान, जय श्रीराम.
हनुमान.
बघू शकता मित्रांनो खूप सुंदर मूर्ती आहेत. दरवर्षी अशा स्पेशल मूर्ती आपल्याकडेच भेटतात, राईट?
हो.
आणि स्पेशल म्हणजे मंडळासाठी पाहिजे असेल तर काय म्हणजे ऑप्शनच ऑप्शन आहेत. तसं ह्या मूर्तीचं पण तुम्ही जर सोंडेवरचं नक्षीकाम बघितलं, डायमंड वर्क बघितलं, अप्रतिम बनवण्यात आलेलं आहे. आता सेकंड फ्लोअर ज्या मूर्ती आहेत आपल्या त्या बघूया.
हो, हा बुकिंग सेक्शन आहे पूर्ण.
ओके,
आणि ह्याच्यात हे जूनमध्ये बुकिंग झाल्यामुळे काय आपण हे बुकिंग रूम केली, हे फुल झाली.
राईट, ओके. त्यामुळे आता खाली जे बुक आहेत ते पण खाली आहेत.
आणि आता जे बुकिंग रूम झाले हा ते खालीच राहिले.
ओके, आणि ह्याच्यावरती आणखी एक फ्लोअर आहे.
हो,
तर मित्रांनो बघू शकता इकडे ह्यांचा हा सेकंड फ्लोअर आहे, जिथे तुम्हाला बऱ्याचशा मूर्त्या बघायला भेटणार आहेत. आणि मोस्टली इकडे आपल्या आपल्या हे जे ह्याचे आहेत मंडळाचे, राईट?
3-3.5 फूट आपल्याला इथे.
ओके. आणि इथे ड्रेपरी वर्क सुरू आहे. तर बघू शकता ही कृष्णावरची मूर्ती खूप सुंदर आहे. इकडे बुक झालेले गणपती आहेत. तर ही मूर्ती जर तुम्ही बघायची आली तर ह्याचे फिनिशिंग कलरिंग बघा तुम्ही, अप्रतिम मूर्ती आहे, जेवढं सुंदर याचं फिनिशिंग आहे. या साईडलाही बघू शकता अनेक सुरेख मूर्त्या आहेत आणि त्यांचं कलरिंग, जसं आता ह्याचे कान खूप मस्त बनवले आहेत. आपल्यासोबत आणखी एक आर्टिस्ट आहे. दादा, नाव काय तुमचं?
अमित पाटील.
अमित पाटील. आणि ह्यांच्या बघा इकडे पण खूप सुंदर कलरिंग करतात. गरुडावरचा श्री गणेश आहे. हे असे युनिक मूर्त्या खूप आहेत आपल्याकडे, राईट? आता जसे मूर्त्या खूप साऱ्या आहेत, आपण बऱ्याचशा दाखवायचा प्रयत्न केला, पण जर इकडे आलात तर जसं टायमिंग काय असणार इकडे?
हो हो. सकाळी 9 ते संध्याकाळी 10.
दररोज ओपन आहे.
हो.
आणि जसं गणेश उत्सव जवळ येईल तर रात्रभर चालू असणार, राईट?
हां, म्हणजे गणेशोत्सव एक दिवस आदल्या दिवशी आपलं म्हणजे 27, ह्या वर्षी 27ला गणपती आहेत, तर आपलं 26ला 24 तास ओपन असतं.
ओके, 24 तास ओपन असणार आहे. आणि जसं आता कोणाला ऑनलाईन बुकिंग असेल ते पण भेटून जाईल.
हो.
तर मित्रांनो इथं खूप साऱ्या सुंदर मूर्त्या आहेत. मंडळासाठीच पाहिजे ना तर स्पेशली इकडे या, इथं खूप सुंदर मूर्त्या तुम्हाला भेटणार आहेत. तर लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि गोराकुंभार मटका भांडार जे की केशवनगर कुंभारवाडा पुणे येथे इथे व्हिजिट करा. धन्यवाद. जय गणेश.
जय गणेश.